नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी, विषय मराठी, धडा 27, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. ह्या पाठाचे लेखक आहेत डॉक्टर भी. ना. दहातोंडे. यांचे पूर्ण नाव आहे डॉक्टर भीमाजी नामदेव दहातोंडे. चला तर मग महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांच्या कार्याबद्दल माहिती जाणून घेऊया. मुलांनो, हे जे चित्र आहे ते आहे महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचे. महर्षी या शब्दाचा अर्थ म्हणजेच महान ऋषी किंवा श्रेष्ठ ऋषी. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचा जन्म 23 एप्रिल 1873 साली कर्नाटकमधील जमखंडी गावात झाला होता आणि त्यांचा मृत्यू 2 जानेवारी 1944 साली झाला होता. तर मुलांनो, या पाठामध्ये महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचे व्यक्तिचरित्र दिले आहे. ते बघण्याआधी आपण या पाठाचे वाचन करूया. धडा 27, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. विठ्ठल रामजी उर्फ अण्णासाहेब शिंदे यांचा जन्म जमखंडी गावी झाला. अण्णासाहेबांच्या वडिलांचे नाव रामजी आणि आईचे नाव यमुनाबाई होते. लहानग्या विठ्ठलला खेळाची अत्यंत आवड होती. हुतूतू, खो खो, सूरपारंब्या यांसारखे खेळ खेळण्यात लहानगा विठ्ठल सदैव पुढे असे. लहानपणीच्या या खेळांमध्ये विठ्ठलचा धीटपणा व सहनशीलता दिसून येई. त्याचे वडील धार्मिक वृत्तीचे होते. त्यांच्या धार्मिक वृत्तीचा विठ्ठलवरही परिणाम झाला होता. सर्व जातीधर्माचे लोक त्यांच्या घरी येत असत. माणसामाणसात भेद करणे योग्य नाही याचा संस्कार घरातील वातावरणामुळे लहानग्या विठ्ठलच्या मनावर उमटला.
छोटा विठ्ठल अवघा 4 वर्षाचा होता. त्यावेळी दक्षिण भारतात महाभयंकर दुष्काळ पडला होता. पण विठ्ठलच्या मळ्यात मक्याचे चांगले पीक आलेले होते. आजोबा बसवंतराव हे दानशूर होते. दररोज सकाळच्या वेळी आजोबा कट्ट्यावर बसून गोरगरिबांना मक्याचे दाणे वाटत असत. आजोबांना या कामी विठ्ठलही मदत करत असे. लोक विठ्ठलचे कौतुक करत व आशीर्वाद देत. एकदा काय झाले, विठ्ठल जेवायला बसला. समोर ताट होते. तेवढ्यात एक भिकारी दाराशी आला. त्या भुकेलेल्या माणसाला विठ्ठलने आपले ताट दिले. हा दयाळूपणा विठ्ठलमध्ये जन्मजातच होता. जे का रंजले गांजले त्यांसी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. या संत तुकारामांच्या अभंगवाणीचा ठसा विठ्ठलच्या हृदयावर आयुष्यभर उमटला होता. समाजसुधारणा करण्याचा अखंड ध्यास घेऊन महर्षी विठ्ठल रामजी शिंदे आयुष्यभर कार्य करत राहिले. डॉक्टर भी. ना. दहातोंडे. मुलांनो, आता आपण या पाठामध्ये काय सांगितले आहे ते बघूया. विठ्ठल रामजी उर्फ अण्णासाहेब शिंदे यांचा जन्म जमखंडी गावी झाला. बघा मुलांनो, विठ्ठल रामजी उर्फ अण्णासाहेब शिंदे यांचा जन्म कुठे झाला होता? तर जमखंडी गावी झाला होता. अण्णासाहेबांच्या वडिलांचे नाव रामजी आणि आईंचे नाव यमुनाबाई होते. मुलांनो, अण्णासाहेबांच्या वडिलांचे नाव काय होते? म्हणजे विठ्ठल रामजी शिंदे यांच्या वडिलांचे नाव काय होते? तर रामजी आणि आईचे नाव काय होते? यमुनाबाई असे होते. लहानग्या विठ्ठलला खेळांची अत्यंत आवड होती.
हुतुतू, खो खो, सूरपारंब्या यांसारखे खेळ खेळण्यात लहानगा विठ्ठल सदैव पुढे असे. बघा मुलांनो, लहानगा, लहानगा म्हणजे छोटा. छोटा विठ्ठल जो होता त्याला कशाची आवड होती? तर खेळांची. कशाची आवड होती? तर खेळाची. आणि तो कोणते खेळ खेळायचा? तर हुतुतू, खो खो, सूरपारंब्या यांसारखे खेळ, म्हणजे ही खेळांची नावे आहेत. हे खेळ त्याला खेळण्यात खूप मजा यायची आणि तो नेहमी हे खेळ खेळण्यासाठी पुढे असायचा, सदैव पुढे असायचा. सदैव म्हणजे नेहमी, नेहमी तो हे खेळ खेळण्यासाठी पुढे असायचा. लहानपणीच्या या खेळांमध्ये विठ्ठलचा धीटपणा व सहनशीलता दिसून येई. बघा, जे विठ्ठल लहानपणी खेळ खेळायचा ना, त्या खेळांमध्ये विठ्ठलचा काय दिसून यायचा? तर धीटपणा आणि सहनशीलता. धीटपणा म्हणजे साहसी, धैर्यशाली आणि सहनशीलता म्हणजे शोषकती, म्हणजे मीन्स टॉलरन्स. हे त्याच्या खेळांमध्ये दिसून यायचे. त्याचे वडील धार्मिक वृत्तीचे होते. बघा, विठ्ठल रामजी शिंदे ह्यांचे वडील कशाचे होते? तर धार्मिक वृत्तीचे. धार्मिक म्हणजे काय? तर पुण्यवान, सदाचारी. आणि वृत्ती म्हणजे काय? तर वागणूक. तर ते एकदम सदाचारी असे वागणुकीचे होते. त्यांच्या धार्मिक वृत्तीचा विठ्ठलवरही परिणाम झाला होता. बघा, विठ्ठल रामजी शिंदे यांचे वडील कसे होते? धार्मिक वृत्तीचे. आणि त्या धार्मिक वृत्तीचा परिणाम कोणावर झाला होता? तर विठ्ठलवर. कोणावर झाला होता? विठ्ठलवर. परिणाम म्हणजे काय? तर प्रभाव, त्याचा इफेक्ट. त्याचा इफेक्ट कोणावर झाला होता? विठ्ठलवर झाला होता. सर्व जाती धर्मांचे लोक त्यांच्या घरी येत असत. बघा, सर्व जाती धर्माचे म्हणजे जे वेगवेगळ्या धर्माचे लोक होते ते सर्व लोक कोणाच्या घरी यायचे? तर विठ्ठल रामजी शिंदे यांच्या घरी यायचे. माणसा माणसात भेद करणे योग्य नाही याचा संस्कार घरातील वातावरणामुळे लहानग्या विठ्ठलच्या मनावर उमटला. बघा मुलांनो, माणसा माणसांमध्ये भेद करणे, भेद म्हणजे काय? तर फरक. तर माणसांमध्ये फरक करणे ह्याचा संस्कार त्यांच्या घरातील वातावरणामुळे कोणाच्या मनावर उमटलेला? तर विठ्ठलच्या मनावर उमटलेला होता. उमटणे, उमटणे म्हणजे काय? तर स्पष्ट दिसणे. म्हणजे त्यांच्या घरात सुद्धा माणसा माणसात भेद करत नव्हते, तर हा संस्कार कोणाच्यावर आलेला? तर विठ्ठलच्या मनावर आलेला.
तर मुलांनो, तुम्हाला इथपर्यंत पाठ समजला असेल अशी मी आशा धरते. धन्यवाद.